मेरे दिल में कि जैसे तुझको बना गया। तेरे होने से। काय ग? काय करते? आले आले, थांब. बारिश के आने से तेरी वजह से धड़कन दिल का। कुठं ठेवलं? अच्छा, इधर होगा, इधर हो, इधर हो.
नहीं मरना है, चल जाए नहीं का. हॅलो, प्लीज कमेंट करत चला. एवढे 17 लाईव्ह मध्ये आहेत, प्लीज कमेंट करत चला. 25 लाईव्ह मध्ये आहेत, प्लीज कमेंट करत चला. लाइक को लाइक डन कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए प्लीज. एवढे 25 जण मध्ये प्लीज कमेंट करा. लाइक को लाइक डन कीजिए. 25. प्लीज कमेंट करा. एवढे 25 दिसत आहेत. बने हुए सभी लोगों का स्वागत करते हैं. खाटू श्याम गया जी. Thank you, thank you, thank you. माझ्या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. कहाँ से है, लाइव चला रही हो आप? हिंदी कम आती है? हाँ, मुझे हिंदी कम आती है. प्लीज़ सबको सपोर्ट करने के लिए बोलिए ना, मुझे हिंदी नहीं आती है इतनी ज़्यादा. है मुझे. तुम्ही कुठून आहात? आवाज येतोय का? बोला. गेले. हमको जॉईन किया. अच्छा, thank you very much. धन्यवाद, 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 धन्यवाद. आभारी आहे तुमची मी. वरती कॅमेरे खाली उतरा. वरचे कॅमेरे खाली उतरा. कसे आहात भाऊ? पाऊस बिऊस काय म्हणतो तुमच्या इकडे? आप अगर नहीं ज्वाइन किया होंगे तो कमेंट की. हाँ, ठीक है, ठीक है, मैं देख लूँगी.
मी महाराष्ट्रातून आहे. बोला. बाकीचे कमेंट का करत नाही आहेत? नुसते बसलेत कॅमेरे लावून. मी महाराष्ट्रातून आहे. तुम्ही कुठून आहात? महाराष्ट्र से हूँ. माझ्या लाईव्हमध्ये तुम्ही आला, तुमचं स्वागत आहे. आवाज येत नाहीये का? महाराष्ट्रातून आहे. 9 जण दिसत आहेत वरती. कॅमेरे खाली उतरा, कमेंट करा, लाईकला लाईक डन करा. 19 जण आहेत. हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? बोला, कमेंट करा. मला आज टाइम झालाय लाईव्ह चालू करायला. कमेंट करत चला प्लीज. कॅमेरे खाली उतरा, कॅमेरे खाली उतरा, कॅमेरे. काय मध्ये दिसत आहेत, कमेंट काय येत नाही. कमेंट कुठं गेले? हाय, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनेलवरती. 8 जण लाईव्ह मध्ये आहेत, कमेंट येत नाहीये, प्लीज कमेंट करा. बापरे, हे तर मला येईना झालं.
कमेंट करत चला, लाईकला लाईक डन करत चला. कोणीच नाहीये, कमेंट नाही करत आणि नुसतेच कॅमेरे लागलेत. नुसते कॅमेरे का लावले आहेत? कमेंट का नाही करत आहे कोणी? एक मिनिट.